जालन्यात अडुसष्ट कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन शिवसेनेचे सरप्रमुख विष्णू पाचफुले असणार खोतकर यांचा दावा आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात अडुसष्ट कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार अर्जुन खोतकर शिवसेनेचे सरप्रमुख विष्णू पाचफुले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब खुगे क्रिकेट भास्कर मगरे गनेश दादा सुपरकर आदींची उपस्थिती होती यात भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर चौक या पंधरा मीटर रुंदीचा रस्त्याच्या कामासह राष्ट्रमाता विद्यालय ते रेल्वे उड्डामपूल आरपी रोड ते अग्रसेन फाउंडेशन पर्यंत रस्त्याच्या कामाचा समावेश आहे आम्ही आता जालना महापालिका ताब्यात घेणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी बोलताना आमदार अर्जुन यांनी दिली आहे जालन्याच्या पहिला महापौर शिवसेनेचे शरप्रमुख विष्णू पाचफुले असणार असल्याचा दावा खोतकर यांनी केला आहे दरम्यान जालन्याच्या महापौर पदासाठी कुठलीही रस्सीखेच खेच नसल्याचं खोतकर यांनी स्पष्ट केलंय यावेळी सुनील साळवे सुनील रत्नपारखे राज पारखे दीपक वैद्य संदीप साबळे अर्जुन भाऊ खोतकर दिनेश भगत नरेश खुदभये कन्नू गंगुल भैया कमलेश खरे राम भाऊ सुपारकर दिनेश पाटील सखाराम लंके सुशील भावसार विक्रम कुसुमनंदर आदींची उपस्थिती होती मला सांगा महापालिका ताब्यात घेणार महापालिका निश्चितपणे लोकांना आम्ही खोटे आश्वासन देत नाहीत आश्वासन लोकांना काम पूर्ती करून आम्ही या ठिकाणी लोकांकडे जाणार आहोत केंद्र सरकार आमच आहे राज्य सरकार आमच आहे लोकांना आम्ही विनंती करतो की महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि महानगरपालिका ताब्यात देऊन निश्चितपणे चांगला कारभार आमच्या हातामध्ये या ठिकाणी दिला पाहिजे आमचे जिल्हा प्रमुख आमचे शहर प्रमुख विष्णू भाऊ पासफुले आमचे सर्व दादा त्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व संघटना आमची पूर्णता कामाला लागलेली आहे यावेळेस काही जर झालं तर शिवसेनेचा महापौर होणार आहे महापौर कोण राहिला तुमचा मी जाहीर केलेला विष्णू पासपुले त्यात काय अजिबात नाही आता एकदा नाव जाहीर झाल्यानंतर रस्कच कशी राहिली जाहीर केल्यानंतर रस्तिकच काय राहिली जाहीर भाज्यावर रस्कच असती आम्ही रस्ती ठेवूच नाही जाहीर जाहीर कोण टाकलेलं आहे